येस, <clears throat> चला नमस्कार विद्या- <coughs> विद्यार्थी मित्रांनो. <coughs> ओके, परत एकदा करतो. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. जसं की yes, very good evening, good evening, good evening, good evening. जसं की तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की सायंकाळी पाचला B M C, W R D, M G P आणि एम I D C या चार एक्झामबद्दलचं अपडेट मी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना देणार. ओके, कालचा टूर झाला आणि आज तुम्हाला या सगळ्या टूरचं विश्लेषण मी थोडं एकदम शॉर्टमध्ये, ओके, जास्त काय आपण जे आहे ते स्टेटमेंट टू स्टेटमेंट मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. आता सगळ्यात पहिले आपण <coughs> सगळ्यात पहिले तर पी एम सी, सिडको <coughs> आणि एम पी सी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये जे <coughs> डिस्ट्रीब्युशन आहे वॅकन्सी, ओके, म्हणजे जागा वाढल्या पाहिजे वगैरे, तर याबद्दलचं कुठलंही अपडेट नाही स सध्या तरी. Okay, P M C exam पणचं देखील अपडेट नाही आणि सिडको एक्झामचं देखील काहीच अपडेट नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते या चार एक्झामबद्दल सांगणार आहे. बी एम I D C असेल, एम I D सीची राहिलेली exam, B M C exam, W R D exam आणि M G P exam, Maharashtra जलप्राधिकरण विभाग. आता लक्षात घ्या, एकदम शॉर्टमध्ये सांगतो, एकदम शॉर्टमध्ये आपण हा व्हिडिओ कन्क्लूड करूया. सगळ्यांना कल्पना असेल T P A exam date. Okay, तर टी पी एची एक्झाम <coughs> एक्झाम डेट परत सांगतोय, पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर आणि सत्तावीस नोव्हेंबरला तुमची टी पी एची एक्झाम होणार आहे. एक्झाम झाल्यानंतर अपेक्षित आहे डिसेंबर महिन्याला तुमच्या टी पी एचा रिझल्ट लागणार आणि फेब्रुवारीपर्यंत, ओके, फेब दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं टी पी एमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट होणार यांचं जॉईनिंग देखील होणार आहे फेब्रुवारीपर्यंत. आता हे अपडेट सगळ्यांना माहिती आहे टी पी एचं. आता बघूया आपण जे मला सांगायचं आहे, एक्झाम डेट कधी होणार किंवा वॅकन्सीज कधी येणार. लक्षात घ्या, एम I D सीवरून आपण कार्यक्रमाची सुरुवात करू आता. तर ज्यावेळेस काल एम I D सीच्या हेडक्वार्टरला गेल्या नंतर, ओके, ज्यावेळेस एम I D सीची आपली सिग्नेचर आलेली, म्हणजे एम I D सीची रिक्रुटमेंट आलेली होती, या रिक्रुटमेंटवरती किंवा एम I D सीचं जे कोणतं अपडेट येतात, जसं की आता परत एक फॉर्म ओपनची लिंक तुमच्या एम I D सीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल. ओके, फॉर्म परत तुम्हाला जर काही कॅटेगरी वगैरे चेंज <coughs> करायचे असतील तर ती फॉर्मची लिंक सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ओपन झालेली आहे. या सगळ्या अपडेटवरती ज्या हायेस्ट मोस्ट ऑथॉरिटी जे त्या ठिकाणचे आहे, जे मुख्य अधिकारी त्या ठिकाणचे आहे, जे रिक्रुटमेंट मोस्टली सांभाळतात, त्यांच्याशी काल चर्चा झाली. ओके, एक निवांत चर्चा त्यांच्याशी झालेली होती. त्यांना त्या सं संबंधित जे काही एक लेटर होतं ते लेटर देखील आपण त्यांना दिलेलं आहे. त्यांनी सरळ आणि सोप्या आणि क्लिअर कट भाषेमध्ये आपल्याला सांगितलं होतं की I B P S M I D C exam कोण घेणार आहे? M I D C exam I B P S घेणार आहे. I B P S सोबत कंटिन्युअसली, कंटिन्युअसली म्हणण्यापेक्षा असं नाही की चार दिवसानंतर, दहा दिवसानंतर, पंधरा दिवस नाही, डेली बेसिसवरती. ओके, दररोज एक्झाम कधी, एक्झाम कशी घ्यायची, कसं म्हणजे काय प्रॉब्लेम, त्यांचे जे <coughs> टेक्निकल प्रॉब्लेम आले आहे, ओके, या सगळ्या <coughs> टेक्निकल इश्यूजवरती वगैरे I B P S सोबत त्यांचं रेग्युलरली बोलणं <laughs> सुरू आहे. <coughs> त्यांचं म्हणजे कोणाचं? एम आय डी सी विभाग, एम आय डी सी महामंडळ आणि I B P S सोबत त्यांनी हे देखील आपल्याला पूर्ण मला कॉल लॉग वगैरे देखील दाखवले की सगळं सर सुरू आहे. <coughs> प्रॉब्लेम काय येतोय? ओके, आता एक गोष्ट तुम्ही आधीच क्लिअर करतो की एम आय डी सी <coughs> ची जे एक्झाम आहे हे तुमची इलेक्शनच्या आधी होणार नाही, लक्षात घ्या. ओके, काय बोलतोय मी? इलेक्शनच्या आधी एम आय डी सीची एक्झाम शक्य नाही. आता हे डायरेक्टली त्यांनी सांगितलं नाही की एम आय डी सीची एक्झाम, त्यांनी तसं काही सांगितलं पण नाही की डेट वगैरे कधी होणार हे सांगितलं नाही. त्यांनी सगळे प्रॉब्लेम सांगितले. ओके, प्रयत्न काय सुरू आहे ते सांगितलं. आता या प्रॉब्लेमवरून आणि या प्रयत्नावरून तुम्ही अंदाज घ्या, ओके, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी एक सांगितलं आहे की सर बघा, तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करा, ओके, आणि मी तुम्हाला जे माहिती सांगितली ते एकदम खरी माहिती तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. आता तुमची गरज आहे सर, तुम्ही एक रिस्पॉन्सिबल व्यक्ती म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करा की चांगल्या प्रकारे अभ्यास करा, एम आय डी सीची एक्झाम होणार म्हणजे होणार. पण प्र जे प्रॉब्लेम्स मी ऐकले ते प्रॉब्लेम्स बघता, विचारात घेता, ओके, एम आय डी सीची एक्झाम आचारसंहितेच्या पूर्वी किंवा इलेक्शनच्या पूर्वी शक्य नाही. आता प्रॉब्लेम काय लक्षात घ्या, अकरा संवर्गातले चौतीस संवर्गाचे ॲडव्हर्टाइजमेंट एम आय डी सी मध्ये आलेल्या होत्या, त्यापैकी अकरा संवर्गांचे पेपर देखील झालेले आहे. अकरा विभागा, अकरा जे हे आहे त्यांचे संवर्ग आहे, सब हे आहे, ऑफिसेस आहे, यांचे ऑलरेडी पेपर झालेले आहे. ओके, मग सर आम्हाला जर एक्झाम घ्यायचीच नसती तर आम्ही हे अकरांचे पण कशाला पेपर घेतले असते? पेपर घेतले, त्याच्यानंतर <clears throat> ते आपलं हे जे असतात, ओके, रिझर्वेशन जे असतात, ओके, आरक्षण वगैरे, या आरक्षणामध्ये बाकीच्या रिक्रुटमेंट थांबल्या, बाकीच्या एक्झाम थांबवायला लागल्या, ते परत रिवाईज झालं. रिवाईज झाल्यानंतर <clears throat> एक टेक्निकल फेंच सुद्धा त्यांनी सांगितलंय की टेक्निकल इश्यू सुद्धा आलेले आहे एम आय डी सी मध्ये, टेक्निकल इश्यू सुद्धा आलेले आहे. आता यातले मोस्टली जे टेक्निकल इश्यू आहे ते सॉल्व्ह झाले आहे, पण काही प्रमाणात टेक्निकल इश्यू आणखी आहे. ओके, त्याच्यानंतर असं नाही सर एक्झाम घेऊनच घेतली, एक्झाम झाली बा तर आमचा कार्यक्रम संपला बा, असं नाही. आता रिझर्वेशनमुळे कॅटेगरी सगळं ते परत रिवाईज झाल्यामुळे काही कॅटेगरीज अशा आहे, या कॅटेगरीजच्या वॅकन्सी ज्या आम्ही सांगितल्या होत्या त्या शंभर टक्क्यानं कमी झाल्या आहेत. त्यांनी सांगितलं की शंभर टक्क्यांनी सर वॅकन्सी काही कॅटेगरीच्या कमी झाल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण एक्झाम घेतली, ओके, तर आणखी पुढे प्रॉब्लेम होऊ शकतात, असं होऊ नये म्हणून एम आय डी C exam सध्यापुरती थांबलेली आहे. ओके, पण याचा अर्थ असा बिलकुल नाही की ते एक्झाम होणार नाही, एक्झाम होणार आहे. पण एवढं लक्षात घ्या, ही एक्झाम तुम्हाला बघायला मिळणार एम आय डी सीची एक्झाम <coughs> I B P S सोबत त्यांनी बोलणं पण सांगितलं की कशा लेवलचं बोलणं सुरू आहे, I B P एसची काय तयारी आहे. ओके, तर त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे म्हणजे त्या सगळ्या अंदाजावरून आपल्याला एक अंदाज घ्यायचा आहे की M I D C exam हे तुमची डिसेंबर किंवा जानेवारी, डिसेंबर टू जानेवारीमध्ये तुमची एम I D सीची बाकी सगळे जे संवर्ग आहे या सगळ्या संवर्गांच्या जाहिराती, जाहिराती म्हणण्यापेक्षा एक्झाम डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये होणार. Okay, so that is all about M I D C. Okay, clear cut. बाकी याच्यामध्ये बाकी त्यांचं काय सगळं सांगितलं, प्रॉब्लेम सांगितले आणि हे सिरियस टॉपिक आहे. बघा, काही कॅटेगरीच्या जर वॅकन्सी शंभर टक्क्यांनी कमी झाल्या असेल तर हे प्रॉब्लेम येणार पुढे, असं झालं नाही पाहिजे म्हणून हे एक्झाम चांगली आहे आणि हे चांगलं डिसिजन आहे मला तरी असं वाटतं. ओके, आणि <coughs> काम सुरू आहे आणि एक्झाम द्यायचीच आहे डिसेंबरला आणि जानेवारीला. तसंही तुम्हाला सांगितलं होतं की आचारसंहितेपूर्वी इलेक्शनच्या पहिले तुमची कुठलीही एक्झाम होणार नाही. टी पीची एक्झाम सुद्धा दिवाळीनंतरच आहे, इलेक्शन नंतर आहे. M I D C exam सुद्धा तुमची कशी होणार आहे, दिवाळीनंतरच तुमची एम I D सीची एक्झाम होणार आहे. पुढे बघू, पुढे बी एम सीचं काय मत आहे. बी एम सीची जाहिरात येणार कधी? नव ninety nine point ninety nine नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. ओके, हे पक्का आहे की तुमची बी एम सीची जाहिरात ज्युनियर इंजिनियर असेल किंवा सब इंजिनियर असेल, सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, हे सगळे इंजिनिअरिंगची अभियंत्याची जाहिरात ninety nine point ninety nine percent दहा ऑक्टोबरच्या आधी बी एम सीची जाहिरात येणार. याचा अर्थ की आचारसंहितेच्या पूर्वीच की बी एम सीची जाहिरात येणार. ओके, त्या लेवलचं काम विभागाकडनं कंप्लीट झालेलं आहे, लक्षात घ्या. ओके, <coughs> ही पण एक्झाम I B P such घेणार आहे, बी एम सीची सुद्धा. ओके, तर <coughs> त्या लेवलवरती काम झालेलं आहे. जाहिरात निघणार, त्यांना काढण्याची अत्यंत गरज आहे. त्यांनी सांगितलंय की आम्हालाच गरज आहे जाहिरात लवकरात लवकर. आमची जशी इच्छा आहे की आचारसंहितेमध्ये जाहिरात फसायला नको आणि आम्ही फसू देणार नाहीच. सो सगळ्या विद्यार्थ्यांना मी माझं आव्हान आहे ओके की बी एम सीची जाहिरात येणार म्हणजे येणार. ओके, पण जर मी पहिले सांगितलं होतं काही कारणास्तव जाहिरात अटकायला नको म्हणून आपले प्रयत्न सुरू ठेवा. आपले प्रयत्न म्हणजे काय, जसं की मी आता परत मेल कॅम्पेनिंग करणार आहे आपण बी एम सीसाठी. ओके, आता त्यांना पण सांगितलं की मी आता पण ट्विटर कॅम्पेनिंग केलंय, मेल कॅम्पेनिंग पण केलंय. ओके, पण त्यांनी सांगितलंय की सर असं नाही जरी झालं तरी बी एम सी जाहिरात येणार, आमचे प्रयत्न सुरू आहे. तो सगळ्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की बी एम सी जाहिरात अपेक्षित आहे आणि येणार आहे, <clears throat> येणार आहे म्हणजे येणार आहे, एवढं लक्षात घ्या. पण जर मी काही मेल कॅम्पेनिंगला वगैरे ऍक्टिव्ह केलं तर त्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करा जाहिरात येण्यासाठी. ओके, बाकी विभागाकडची परिस्थिती बघता, I B P एसची परिस्थिती बघता, ते फुल तयारीमध्ये आहे आणि फुल त्यांचं काम त्या लेवलवरती झालेलं आहे की आपल्याला दहा ऑक्टोबरच्या आधी बी एम सी जाहिरात काढायची आहे जेई आणि सब इंजिनियर. डब्ल्यू आर डी जेईचं काय म्हणते, डब्ल्यू आर डी जेई मध्ये पंधराशे पदं रिक्त आहे, पण पंधराशे पदं भरल्या जाणार नाही, लक्षात घ्या. पंधराशे पदं रिक्त आहे हे मान्य आहे, पण पूर्णच्या पूर्ण पंधराशे पदं भरल्या जाणार नाही. त्यामध्ये आठशे सत्त्याण्णव आणि हे जवळपास जर पकडले तर बाराशे, साडेबाराशे, किती साडेबाराशे सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल, त्यामधले नऊशे पदं फक्त सिव्हिलचे असणार आहे आपले. ओके, एवढे पदं भरण्याची तयारी आहे.
मंत्रालयामध्ये ज्यावेळेस मी काल गेलो होतो तर लक्षात घ्या एक गोष्ट की डब्ल्यू आर डी जेईची पण जाहिरात आपली आचारसंहितेच्या आधीच येणार. ओके, आता हे त्यांनी सांगितलंय, तर जर आपण मेल कॅम्पेनिंग करतोय बीएमसी साठी तर डब्ल्यू आर डी साठी पण आपल्याला करावं लागेल. पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमचं काय आहे ते तुम्ही करा. ओके, बट इलेक्शनच्या आधीच म्हणजे आचारसंहितेपूर्वीच डब्ल्यू आर डी जेची देखील सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकलची जाहिरात येणार. आता हे त्यांनी जे सांगितलं त्या प्रकारे आहे. ओके, जे काम त्यांनी दाखवलं, विभागाने जे काही परिस्थिती सांगितली त्या अकॉर्डिंगली डब्ल्यू आर डीची देखील जाहिरात शक्य आहे आचारसंहितेच्या आधीच. ओके, बीएमसीची सुद्धा आचारसंहितेच्या आधीच. आणि एमआयडीसीची एक्झाम, एमआयडीसी एक्झाम कधी? जानेवारी टू म्हणजे डिसेंबर ते जानेवारी या दोन महिन्यात कधीही तुमची एमआयडीसीची एक्झाम होणार. नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला टीपीएचा पेपर द्यायचा आहे, मोस्ट प्रोबेबल डिसेंबरमध्ये तुम्हाला बी एमआयडीसीचा पेपर द्यायचा आहे आणि तिथून सगळा तुमचा एक्झामचा कार्यक्रम लागणार नोव्हेंबर ते मार्च महिन्यापर्यंत. एटीपीचा सुद्धा पेपर मार्च ते एप्रिल महिन्यात येणार. एटीपी बोलतोय, टीपीए नाही, एटीपी. मार्च ते एप्रिल महिन्यात तुमची एटीपीची पेपर होणार. जाहिरात तर डिसेंबरमध्येच येणार आहे एटीपीची, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. लक्षात येईल का होता. आता एक डिपार्ट एक असं फक्त एक एक एक्झाम अशी दिसून येत आहे, that is M G P. कोणती रे? M G P. M G P ची जाहिरात मात्र इलेक्शनच्या आधी किंवा आचारसंहितेच्या आधी शक्य वाटत नाही. जरी ते म्हणताय ओके की इलेक्शनच्या आधी आचारसंहितेच्या आधी येणार, बट काम काम बघता मला तरी वाटत नाही की एमजीपीची जाहिरात आता दिवाळीच्या आधी किंवा इलेक्शनच्या आधी येणार. ओके, सो आपण हे पकडू शकतो की एमजीपीची जाहिरात इलेक्शन नंतर येणार. पण या दोन जाहिराती बीएमसी आणि डब्ल्यू आर डी जे यांच्या जाहिराती मात्र आपल्याला अपेक्षित आहे आणि तयारीच सुरू आहे त्या लेवलची, चांगल्या लेवलची ते तयारी सुरू आहे की आपली ह्या दोन जाहिराती मोठ्या जाहिराती आहे. सहाशे पंचेचाळीस सॉरी सहाशे पंच्याऐंशी B M C engineering, okay, W R D J आठशे सत्त्याण्णव म्हणजे जवळपास नऊशे जागा. ओके, मोठ्या जाहिराती दोन तयार आहे, येत आहे. आपलं माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुम्ही अभ्यासाच्या मार्गी लागा. ओके, बाकी हे सगळं सोडा आणि आता अभ्यासाला तगडं सुरुवात करा पुढच्या दोन महिन्यामध्ये. म्हणजे येत्या आता पन्नास दिवसाचा व्हिडिओ आताच घेतला, हे तर टीपीए साठी, आणि आता जर आपण थोडं वाढीव कार्यक्रम केला म्हणजे काय पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या एक्झामला फेस करावं लागेल. जर जाहिरात निघाली, ओके, म्हणजे निघणारच आहे नोव्हेंबर महिन्यात जर जाहिरात, ऑक्टोबर महिन्यात जर जाहिरात येते आहे, याचा अर्थ दो एक महिना फॉर्म फिलिंगसाठी आणि डिसेंबरमध्ये आपल्याला डिसेंबर ते जानेवारीमध्ये परत बीएमसीचा पण पेपर द्यावा लागेल आणि आपला डब्ल्यू आर डी जेचा पण पेपर द्यावा लागेल. पण यांनी सगळं होईल का? तयारी पाहिजे, सिलेक्शनसाठी तयारी महत्वाची आहे आणि हे तयारी करण्यासाठी आपल्याकडे फक्त दोन ते अडीच महिन्याचा वेळ आहे. टीपीए जर पन्नास दिवसात जर अधिकारी बनायचे आहे तर टीपीए ची एक्झाम तयार आहे. आता हे सगळं सोडा, एक्झाम लाईन अप आहे, ऍडव्हर्टाइजमेंट लाईन अप आहे, गरज आहे अभ्यासासाठी. जाहिराती निघून सिलेक्शन होत नसते, अभ्यास करून सिलेक्शन होत असते, एवढं मला समजते, बरोबर आहे. म्हणून आपले विद्यार्थी सगळे आता कशाकडे लक्ष देणार? अभ्यासाकडे. कॉन्सन्ट्रेट, फुल कॉन्सन्ट्रेशन आता अभ्यासाकडे पाहिजे. ओके, जर तुम्हाला पुढच्या तीन महिन्यात अधिकारी बनायचं आहे आणि या सगळ्या एक्झाम पैकी कुठली एक्झाम क्रॅक करायची आहे तर ओके, तर अशा प्रकारचे अपडेट होतो, म्हणून मी जास्त काही म्हणजे एकदम डिटेल सांगण्यापेक्षा काय चर्चा झाली वगैरे या सांगण्यापेक्षा कन्क्लुजन काय निघालं हे कन्क्लुजन घेण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तर निवांत राहा, अभ्यास करा. पण सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी काय असणार आहे आता, अभ्यास असणार आहे. बाकी सगळं सेट आहे, येणार म्हणजे येणार, सगळं पॉझिटिव्ह आहे. ओके, या पूर्ण टूर मधलं एकही निगेटिव्ह गोष्ट नाही की आपल्याला काही करायची गरज आहे पहा. ओके, जर विभाग एवढ्या चांगल्या प्रकारे सांगताय, समजून सांगताय, ओके, दाखवताय, प्रूफ दाखवताय की अशा अशा प्रकारचं काम आहे, ओके, तर याचा अर्थ सिरियस लेवलवरती काम सुरू आहे. विभागालाच गरज आहे बे, त्यांनाच गरज आहे आता रिक्रुटमेंटची, त्यांच्याचकडे आता इंजिनियर नाही आहे काम करण्यासाठी, प्रमोशन झाले आहे बीएमसी मध्ये, कामाचा भार वाढलेला आहे, तर बीएमसी जाहिरात सुद्धा आचारसंहितेच्या आधीच येणार. ओके, चालेल. तर अशा प्रकारचे अपडेट होतं. टीपीएची एक्झाम सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सॉरी पंचवीस सव्वीस सत्तावीस नोव्हेंबरला टीपीएची एक्झाम असणार आहे. विश्लेषण ऑलरेडी आपण केलं. या टीपीएची एक्झामसाठी आपण fast track revision batch already launch केली आहे. दोन महिन्याचा वेळ आहे, पंचवीस नोव्हेंबरला पेपर आहे. पन्नास दिवसात जर एक्झाम क्रॅक करायची असेल तर कोणता सिलेबस वाचायचा आहे, काय वाचायचं आहे हे कोणास मोस्टली विद्यार्थ्यांना माहिती नाही, कारण की नवीन सिलेबस आहे टीपीएचा, नवीन सब्जेक्ट आहे आणि हे सगळे टेक्निकलचे सब्जेक्ट, चौदाही सब्जेक्ट टीपीएचा पूर्ण सिलेबस फक्त आणि फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. लक्षात घ्या, जर तुम्ही the infinity engineering academy म्हणजे माझ्या अकॅडमीचे ओल्ड स्टुडंट असणार, करंट स्टुडंट असणार, कोणतीही बॅच तुम्ही परचेस केली असणार the infinity इंजिनिअरिंगची, तर तुम्हाला हीच बॅच सातशे नव्याण्णव रुपयाला मिळणार. कितीला? सातशे नव्याण्णव. ओल्ड स्टुडंटसाठी सातशे नव्याण्णव रुपयाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आणि बाकी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातल्या एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे एक हजार म्हणजे दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला सगळं टीपीएचं भेटणार. पन्नास दिवसात पूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार. ओके, चांगली प्रॅक्टिस तुमची करून घेणार, एमसीक्यू सॉल्व्ह करून घेणार, कन्सेप्ट वाईज हे क्लास असणार आहे, एमसीक्यू बॅच नाही, कन्सेप्ट वाईज पूर्णच्या पूर्ण जो सिलेबस असेल हे सगळं याच्यामध्ये शिकवल्या जाणार आणि चौदा सब्जेक्ट पैकी सात सब्जेक्ट मी घेणार. ओके, सो हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली असणार आहे. दहा ऑक्टोबर पासून बॅच सुरुवात होते आहे, पण ऍडमिशन फक्त दोनच दिवस ओपन आहे. दोन दिवसानंतर दोन आणि तीन, ओके, म्हणजे आज आणि उद्या दोन आणि तीन ऑक्टोबर नंतर चार ऑक्टोबर पासून याची फीज रिवाइज होणार आणि मग फीज <laughs> वाढल्यानंतर <coughs> फीज मध्ये डिस्काउंट भेटणार नाही. ओके, सो लगेच ऍडमिशन करा. ऍडमिशन करण्यासाठी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करा आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये, ओके, एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये पटकन टीपीएची बॅच जॉईन करा. याच्यामध्ये सगळं तुमचं डिटेल सिलेबस रिव्हिजनमध्ये चांगल्या प्रकारे तेवढंच तुम्हाला तुमच्या टीपीएच्या एक्झामला येणार आणि तुमचं सिलेक्शन हमखास होणार. तर जॉईन करण्यासाठी eight six eight six three four nine four nine four या नंबरला कॉन्टॅक्ट करा. बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी सातशे नव्याण्णव रुपयामध्ये असणार आहे. ओके, तसंच ज्या विद्यार्थ्यांना B M C, W R D, M G P, A D R all direct रिक्रुटमेंटची batch join करायची आहे, okay, A D R batch join करायची आहे, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four. तसंच मी येतोय नाशिकला, ओके, फ्री ऑफ कॉस्ट काही सेशन मी अरेंज केलं आहे नाशिकच्या विद्यार्थ्यांसाठी.
सात ऑक्टोबरला syllabus decoding B M C W R D M J पीचा, तसंच आठ ऑक्टोबरला जी टी ईचा कन्सेप्च्युअल क्लास, नऊ ऑक्टोबरला इरिगेशन इंजिनिअरिंगचा कन्सेप्च्युअल क्लास, दहा ऑक्टोबरला स्कोर बूस्टर सिरीज, त्याच्यानंतर अकरा अकरा ऑक्टोबरला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचा कन्सेप्च्युअल क्लास. हे क्लासेस फ्री आहे सगळे. नाशिकला हे कसं आहे, फ्री आहे, पण विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. तर नाशिकच्या विद्यार्थ्यांना जर हे क्लास करायचं असेल फ्री ऑफ कॉस्ट तर रजिस्ट्रेशन डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. ओके, सात ऑक्टोबरपासून हे सुरू होणार. ओके, चालेल. अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कोणत्याही बॅचला जर तुम्ही ऍडमिशन घेताय तर मेक शुअर की तुम्ही या तीन नंबरवरूनच माझ्याकडे ऍडमिशन होत आहे. ओके, जर तुम्हाला माझ्याकडे ऍडमिशन करायचे आहे तर या तीन नंबरवरूनच तुमचे ऍडमिशन झाली पाहिजे, तीन नंबरवरूनच तुमचे कॉल झालेले पाहिजे. तर काही अडचण असल्यास या नंबरशी तुम्ही संपर्क साधा. ओके, तर अशा प्रकारचं अपडेट होतो. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओला. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.